मित्रांनो, मी आज Narayangaon कांदळी येथील एम आय डी सीमध्ये आहे. आपल्याला कदाचित आश्चर्य वाटलं असेल की आपला Pherphatka एम आय डी सीमध्ये काय करतोय, पण आज आपण एका नवीन क्षेत्राबद्दल माहिती घेणार आहोत आणि ते क्षेत्र जरी जुनं असलं तरी आपल्या शेतकऱ्यांसाठी खूप ओळखीचं आणि महत्त्वाचं आहे. या एम आय डी सीमध्ये समर्थ बायोटेक नावाची श्री सीमाजी पटाडे यांची एक Tissue Culture लॅबोरेटरी आहे. त्या लॅबोरेटरीला आपण आज भेट देणार आहोत आणि येथे ह्या रोपांसाठी मीडिया कसा तयार करतात, रोपांचं प्रॉपगेशन कसे करतात, त्यांची से त्यांची देखभाल कशी करतात हे सर्व पाहणार आहोत. आणि ती रोपं झा तयार झालेली रोपं शेतकऱ्यांपर्यंत गेल्यानंतर त्यांचा त्यांना कसा उत्पादनात फायदा होतो हे सुद्धा अनुभवणार आहोत. चला तर मग.
आपण Shri Samarth Biotech Tissue Culture लॅबच्या मीडिया रूममध्ये आहे. या ठिकाणी आपण केळीच्या रोपांच्या वाढीसाठी ज्या काही गोष्टी लागतात तर त्यासाठी आपण या ठिकाणी मीडिया तयार करतो. त्या मीडियामध्ये केळीच्या रोपांच्या वाढीसाठी लागणारे अन्न मूलद्रव्ये जी आहेत त्या या ठिकाणी आपण आर्टिफिशियली ॲड करून या हा जो दिसतो आहे हे ॲटोक्लेवमध्ये आपण ते स्टराईल करून घेतो आणि स्टराईल केलेला जो मीडिया आहे तो आपण रोपांच्या वाढीसाठी इनॉक्युलेशनसाठी इनॉक्युलेशन चेंबर्समध्ये आपण त्याचा वा उपयोग करतो. या ठिकाणी आपण पाहत आहात की या ठिकाणी एकशे एकवीस डिग्री टेम्परेचरला या ठिकाणी हा मीडियाचं स्टरलायझेशन केलं जातं आणि त्यावेळेला तो प्रेशर साधारणपणे पंधरावरती हा प्रेशर असतो. इथे प्रेशर आहे या ठिकाणी टेम्परेचर वाढल्यानंतर हा प्रेशर हळूहळू इन्क्रीज होतो आणि पंधरावरती तो सेटल होतो. आपण आता चेंज रूममधनं स्टराईल रूममध्ये प्रवेश करत आहे.
आपण आता स्टराईल रूममध्ये आलो. या ठिकाणी मीडिया स्टोरेज केला जातो. साधारणपणे एक तीन दिवस या ठिकाणी मीडियाचं स्टोरेज केलं जातं. ॲटोक्लेव केलेला मीडिया या ठिकाणी अशा पद्धतीनं तीन दिवस स्टोरेज केला जातो आणि ही स्टराईल रूम आहे. या रूममधनं नंतर आपण इनोक्युलेशन रूममध्ये हा मीडिया पास करतो. आपण आता कल्चर ट्रान्सफर रूममध्ये प्रवेश करत आहे. हे असे कल्चरच्या बॉटल्स आहेत आणि या ठिकाणी कल्चरचं ट्रान्सफर केलं जातं. या कल्चरच्या केळीच्या कल्चर केळीच्या रोपांच्या कल्चरच्या बॉटल्स आहेत. या ठिकाणी मल्टिप्लिकेशन आणि रुटिंग या दोन प्रकारे कल्चरचं ट्रान्सफर केलं जातं. आता या ठिकाणी आपण बघत आहात की या ठिकाणी रुटिंगचं ट्रान्सफर केलं जात आहे. कल्चर ट्रान्सफर आता हे मल्टिप्लिकेशनच्या बॉटलमध्ये टाकतात की ज्या ठिकाणी सेल्सचं मल्टिप्लिकेशन होऊन नंबर ऑफ सेल्स वाढतील, नंबर ऑफ प्लांट्स वाढतील. आपण आता ग्रोथ रूममध्ये प्रवेश करत आहोत. ट्रान्सफर रूममध्ये ट्रान्सफर केलेले कल्चर या ठिकाणी आणून हे लाईटच्या खाली ठेवून हे वाढवले जातात. तर हे मल्टिप्लिकेशनचे कल्चर आहेत, हे तयार झालेले कल्चर आहेत. हे ट्रान्सफरसाठी चेक करून पुन्हा ट्रान्सफरला दिले जातील. तर या ठिकाणी दोन प्रकारचे कल्चर आपण ठेवले जातात. हे आत्ता तयार केलेले कल्चर आहेत. हे जे कल्चर आहेत किंवा हे जे प्लांट्स आहेत हे डायरेक्ट आपण रुटिंगच्या मीडियावरती टाकलेले आहे. या ठिकाणी सेलची ग्रोथ किंवा सेलचं डिव्हिजन मल्टिप्लिकेशन न होता या ठिकाणी आपण बघत आहोत की या ठिकाणी खाली याला रूट्स तयार झालेले आहेत आणि रूट्स तयार होऊन ही या लॅबमधली ही सर्वात शेवटची स्टेज आहे. हे हे प्लांट साधारणपणे एक महिन्यामध्ये याची ग्रोथ होऊन या ठिकाणी हे हार्वेस्ट केले जातात आणि त्यानंतर ते नर्सरीला पुढच्या प्रोसेससाठी नेले जातात. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर हे जे कल्चर दिसतात आपल्याला हे इनिशिएशनमधले सेकंड स्टेजचे कल्चर आहेत, म्हणजे सेकंड इनिशिएशन्स याला म्हणतो आपण. तर या ठिकाणी जर बघितलं आपण तर या ठिकाणी कल्चरची ग्रोथ होते आणि त्या ठिकाणी मल्टिप्लिकेशन थोड्याफार प्रमाणामध्ये चालू होतं. आपण या ठिकाणी जर बघितलं तर एक दोन तीन सेल्स या ठिकाणी मल्टिप्लाय होऊन डेव्हलप झालेले आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. अशा प्रकारे अशा प्रकारे या ठिकाणी सेलचं डिव्हिजन होऊन पेशीचं विभाजन होऊन नंबर ऑफ प्लांटचं मल्टिप्लिकेशन आपल्याला मिळतं. या या बॉटल्समध्ये आपल्याला अगदी स्पष्टपणे दिसत आहे की पेशीचं विभाजन कसं झालं आहे आणि त्याची ग्रोथ कशी झालेली आहे. हे साधारण जर बघितलं तर ही बॉटल आपण तीन सात तीन जुलैला ही आपण ट्रान्सफर केलेली आहे, एकतीस जुलैला ट्रान्सफर केलेली आहे. याच्यावरती तारीख दिसते एकवीस सात. तर एक सात ते आठ दिवसामध्ये या पद्धतीची ग्रोथ आपल्याला दिसून येते याच्यामध्ये. या ठिकाणी आपल्याला स्पष्टपणे बघता येईल की पेशीचं विभाजन कशा पद्धतीने होतं. तर तुम्ही जर ब बघाल तर ह्या पूर्णपणे नवीन पेशीचं विभाजन होऊन वाढलेल्या पेशी पेशी आहेत आणि अशा पद्धतीचं पेशीचं विभाजन होऊन मोठ्या प्रमाणामध्ये नंबर ऑफ प्लांट्स आपल्याला याच्यामधनं मिळतात. प्रत्येक महिन्याच्या साधारणपणे प्रत्येक महिन्याला वीस ते बावीस दिवसामध्ये याचं ट्रान्सफर करावं लागतं आपल्याला, याचं ट्रान्सफर आपल्याला करावं लागतं. आणि हे ट्रान्सफर करत असताना घेण्याची काळजी म्हणजे असं आहे की याच्यामध्ये दोन प्रकारचे कंटामिनेशन येतात. एक आहे फंगल बुरशीजन्य रोग आणि दुसरा आहे विषाणूजन्य रोग. तर हा बुरशीजन्य रोग हा ऑपरेटरच्या हँडलिंगच्या चुकीमुळे येऊ शकतो किंवा वातावरणामध्ये आर्द्रतेचं प्रमाण जर जास्त झालं, लॅबमध्ये आर्द्रता जर वाढली तर त्याच्यामधनं बुरशीजन्य पेशी ह्या वाढतात आणि त्यामुळे कंटामिनेशनचा चान्सेस हे खूप मोठ्या प्रमाणात वाढतात. तर बुरशीजन्य किंवा फंगल कंटामिनेशन हे कशा प्रकारचं असतं हे आपल्याला इथे बघता येईल. हे पांढऱ्या कापसासारखं जे दिसतंय आपल्याला हे बुरशीजन्य किंवा फंगल कंटामिनेशन्स आहे, तर याला फंगल कंटामिनेशन्स म्हणतात. आणि दुसरं जे आहे ते आहे बॅक्टेरियल कंटामिनेशन. तर बॅक्टेरियल कंटामिनेशन तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो की हे हा जो भाग दिसतो साईसारखा आलेला किंवा तंतुमय भाग जो आपल्याला बघण्यामध्ये येतो याला बॅक्टेरियल कंटॅमिनेशन्स म्हणतात. तर हे दोन प्रकारचं कंटॅमिनेशन्स येतं. हे कंटॅमिनेशन्स जर लॅबमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं तर होणारे नुकसान ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. वेळेप्रसंगी तीन तीन महिने चार चार महिने लॅब स्टरलाइज करून बंद पण करून ठेवावी लागते. आणि हे जे कंटॅमिनेशन्स आहे हे पुन्हा बाहेर घेऊन याला पुन्हा ॲटोक्लेव करून त्याला पूर्णपणे डिस्ट्रॉय केलं जातं. अशा पद्धतीनं याच्यामध्ये हे काम करावं लागतं.
हे लॅबमधनं काढलेल्या रोपांचं परवाच्या दिवशी रिसेंटली प्लांटेशन केलेलं आहे आणि ही आपण हार्डनिंगसाठी किंवा त्याच्या रूटची मुळांची वाढ होण्यासाठी आपण हे टनेलमध्ये साधारणपणे एक महिन्यासाठी ठेव ठेवलेलं आहे. या ठिकाणी आपण बेसिकली ह्युमिडिटी चांगल्या प्रकारे क्रिएट करतो. हा ह्या टनेलमध्ये हा पेपर झाकल्याच्या नंतर आतमध्ये आर्द्रता साधारणपणे नव्वद टक्क्यापेक्षा चांगली राहते आणि त्या आर्द्रतेच्या आधारे ह्या रोपांची वाढ आणि मुळांची वाढ चांगली होते. हे साधारणपणे एक तीन आठवडे किंवा एक महिन्याच्या दरम्यानच्या अगोदर प्लांटेशन केलेलं आणि ही प्रायमरीमध्ये रोपं सेकंडरीच्या लागवडीसाठी तयार झालेली आहेत. आपण इथे इथे बघू शकतो की मुळांची वाढ कशा प्रकारे झालेली आहे आणि अत्यंत स्टर्डी दणकट असं हे प्रायमरीचं रोप तयार झालेलं आहे. या याच्यासाठी साधारणपणे एक महिन्याचा कालावधी साधारणपणे आपण या पद्धतीचं जे टनेल बघतो ह्या टनेलमध्ये आपण याला बंदिस्त अवस्थेमध्ये ठेवतो आणि आर्द्रता ही प्रत्येक वेळेला मेंटेन केली जाते याच्यामध्ये. आता ही सेकंडरीमध्ये लावलेली रोपं आहेत, याचं सॉर्टिंग या ठिकाणी चालू आहे. आपण इथे बघू शकतो की मुळांची वाढ कशा प्रकारे झालेली आहे. ही ही आता म शेतकऱ्यांना लागवडीसाठी योग्य अशी रोपं आहेत. याचं एकसारख्या प्रकारे याचं सॉर्टिंग करून ही शेतकऱ्यांना देण्यासाठी लागवडीसाठी आपण आता या ठिकाणी काम करत आहे.
मित्रांनो, मी आता Tissue Culture पद्धतीने जी केळीची लागवड केलेली आहे ते Shetkari आहे श्री दिनेश पंढरीनाथ भोर, भोरवाडी येडगाव, जिल्हा पुणे येथील. त्यांनी ह्या Tissue Culture च्या पद्धतीने ही केळीची लागवड केलेली आहे आणि आपण जर बघितलं तर हे केळीचं भरघोस उत्पन्न आपल्याला दिसतंय. केळीचे घड मोठे आहे, त्या घडामधील केळांची संख्या सुद्धा खूप आहे.
माझं नाव दिनेश पंढरीनाथ भोर, येडगाव येथील Shetkari आहे. मी पारंपरिक पद्धतीची केळी सोडून टिश्यू कल्चरची केळी लावल्यामुळे मला या उत्पन्नामध्ये चांगला फायदा झाला. आणि लागवड करताना सपाटीवर लागवड केली असून त्याला शेणखत दोन ट्रक, कोंबडखत एक ट्रक, मळी व वर खतं वापरली असून त्याचा एक प्रकारे बेड तयार केला दोन तीन महिन्यांनी आणि त्यावर ड्रीप टाकलेली आहे. ड्रीपमधून खतं चालू आहेत झिरो बावन्न चौतीस, झिरो झिरो पन्नास, युरिया आणि पोटॅश. पारंपरिक पद्धतीने जर केळींची लागवड केली असती तर मला उत्पन्न कमी भेटलं असतं. मी आजूबाजू शेतकऱ्यांचं पाहून टिश्यू कल्चर रोपांची लागवड केली, त्याच्यामुळे मला उत्पन्न चांगल्यापैकी प्रकारे भेटलेलं आहे. घडांची लांबी पण चांगली आहे टिश्यू कल्चरच्या.
तर टिश्यू कल्चरमधलं जर बघितलं तर फायदे आणि तोटे प्रत्येक व्यवसायामध्ये किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये फायदे तोटे हे आहेत. आता याचे जर फायद्यामध्ये जर बघि फायद्याच्या गोष्टी जर बघितल्या तुम्ही तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की छोट्या जागेमध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये प्लांट्स तयार करता येतात. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे. त्यानंतर त्याची जी क्वालिटी आहे किंवा त्याचे जे कॅरेक्टर्स आहे किंवा त्याचे जे गुणधर्म आहेत, तर ज्या तुम्ही कंदापासनं रोपं तयार करता, मातृवृक्षापासनं रोपं तयार करता, त्या मातृवृक्षाचे असणारे सर्व गुणधर्म तुमच्या ह्या रोपामध्ये किंवा ह्या झाडामध्ये असतात. त्यामुळं त्याच गुणधर्म असणारे अनेक रोपं तुम्हाला ते एका मातृवृक्षाच्या कंदापासून तयार केले जात करता येतात. दुसरी गोष्ट, आता याच्यामध्ये जर तोट्याचा किंवा याच्यामध्ये असणाऱ्या रिस्कचा जर विचार केला तर हे पूर्णपणे काम मॅन्युअली आहे. हे पूर्ण जे काम केलं जातं हे हाताने केलं जातं किंवा कुशल अकुशल कामगारांच्या मदतीनं केलं जातं आणि या याच्यामध्ये कुशल कामगार मिळणे ही एक फार मोठी अडचणीची बाब आहे. दुसरी गोष्ट आहे की त्यांची कन्सिस्टन्सी, कंटिन्युटी कंटिन्युटी ही पण खूप महत्त्वाची आहे, कारण आपण हा व्यवसाय जो करतो हा लाईव्ह प्लांट्स बरोबर करतो. उद्या जर चार लोक चार दिवस जर एखादा कामगार जर नाही आला तर तो झाड किंवा ते प्लांट्स असं म्हणत नाही की बाबा चार दिवस कामगार आला नाही तर मी विश्रांती घ्यावी, ते त्याचं काम करत असतं. म्हणून ही सायकल जी आहे तर ही कंटिन्युअसमध्ये चालली पाहिजे किंवा ही सायकल कुठे ब्रेक झाली नाही पाहिजे. ही सायकल जर ब्रेक झाली तर तिच्यामध्ये असणारे तोटे हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मग कंटॅमिनेशन्स वाढतं, प्लांट्स डिके होण्याची सुरुवात होते, ओव्हरड्यू प्लांट्स असेल तर मग त्याच्यामध्ये मॉर्टॅलिटी होते, कंटॅमिनेशन्स वाढतं, अशा खूप काही गोष्टी याच्यामध्ये मग घडण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणामध्ये असतात.